गुड मॉर्निंग, नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, शुभदास ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असताल. आज आहे गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमेच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. प्रत्येकाच्या आयुष्यात एखादा तर गुरु असतोच आहे. गुरु म्हणजे काय माहिती आहे का, ज्याच्याकडनं आपण चांगलं काही घेतो. आता आमचा गुरु आम्ही गजानन महाराज आहेत आमचे गुरु. म्हणजे श्रद्धा असती प्रत्येकाची, कोणा कोणा श्रद्धा असती, कोणाची स्वामी समर्थांवर असती, तर कोणाची गोंदवलेकर महाराजांवर असती. म्हणजे प्रत्येकांचे वेगवेगळे असे श्रद्धा स्थान असतं. तसंच आमचे आहे गजानन महाराज. गजानन महाराजांना काही अडचणी आल्या तर आम्ही गजानन महाराजांचा धावा करतो. आमच्याकडे हे गजानन महाराजांचा फोटो आहे. पूजा झाली की मी पहिला हा दिवा महाराजांसमोर, माझा रोजचा हा दिवा असतोच आहे. हे इथं डायनिंग टेबल होतं पहिला, हे डायनिंग टेबल इथे होतं, त्याच्यामुळे मला दिवा लावायला सोपं पडत होतं. पण आता लावते मी त्या या TV सेटच्या फर्निचरवर, या TVच्या. तर असो, आज सगळ्यांना गुरुपौर्णिमेचा आजचा दिवस हा सगळ्यांना मंगलमय छान जावो अशीच आशा आहे, अशी अपेक्षा आहे. आता आज आहे रविवार. बघा ना, आवरता आवरता वाजले आहेत 11. सगळं घरचं आवराआवरी, सगळं बेडरूम झाली आवरून, हॉल आणि आता किचन. सगळं माझं स्वयंपाक विपाक झालेलं आहे, आवरून झालेलं आहे. देवाची पूजा तर सकाळीच लवकरच असते माझी. तर अशा प्रकारे आवरून झालेलं घरातलं. आता मी तयार होऊन म्हणलं आज गजानन महाराजांचं दर्शन तर घेऊया, आज गुरुपौर्णिमा आहे. तर आता आवरून तर बसली आहे, बघू आता. ह्यांची चालली आंघोळ मिस्टरांची, तर ते म्हटले चल तर जाता येईल, बरं होईल, तेवढंच माझं महाराजांचं गजानन महाराजांचं दर्शन तर होऊन जाईल आज. पाहू आता. मी माझ्या मुलीला पण म्हटलेले आहे, पण ते छोटू आमचा झोपलेला, तिचा मुलगा विरांश तो झोपलेला असेल आता. जर तो उठला तर तिचं पण काही नवस आहे, ते फेडायचं आहे, तर बघू मग तिला पण घेऊन जाऊ आम्ही, जर असेल अवेलेबल तर. हे पण तयार झाले. आता मी पुढे जाते, लेकीकडे जाते, माझ्या रसिकाकडे जाते आणि मग हे येतील 10-15 मिनिटांनी मागून. जर आली विरांश जर उठला झोपेतनं तर आम्ही त्याला घेऊन जाऊ मग गजानन महाराजांना.
चला आम्ही फायनली निघालो आता गजानन महाराजांचं दर्शन घेतो. काय मुलगी काही येऊ शकली नाही. पाऊस येतो का? बारीक चालूच आहे पाऊस. इकडे बघा आभाळ किती आहे पुढे, खूपच आभाळ आहे. समोर आहे बघा काळं डोम दिसते तिकडं. ऊन पण आहे तेवढंच पडलेलं. ऊन बघा किती आज ऊन फार पडलेलं. आज गर्दी आहे का काय कोणास ठाऊक, महाराजांना चाललं तर खरं गुरुपौर्णिमा असल्यामुळे गर्दी आहे का काय.
गर्दी काय म्हणजे गर्दी असणारच. त्याच्या आधी लोक लाईन मध्ये लावून बसलेले असतात.
अहो मागच्या वेळेस आपण कधी गेलो होतो त्यावेळेस खूप गर्दी होती बघा.
आज प्रगट दिन होता.
हो ना, मग आज का मला नाही वाटत आज काय तसंही गर्दी असते हो.
वाटत नाही का गुरुपौर्णिमेची गर्दीच असती. मग
आज रविवार पण आहे ना, तसंही म्हणा गर्दी होईल. मंदिर आलंय आता. आम्ही गजानन महाराजांचं दर्शन घेऊन निघालो आता घरी. गर्दी काही एवढी नव्हती, निघताना वाटलं खूपच गर्दी असेल आज गुरुपौर्णिमेचं, पण एवढी काही गर्दी नव्हती. छान दर्शन झालं. पाऊसही चालू झाला बघा आता.
पुढं
आता बारीक बारीक येतोय बघा.
सिग्नलच्या पुढे पाऊस आहे का बघ.
हा ना, निघताना किती पाऊस होता आता इकडे. <laughs> आता बघा आता इकडे इथे इथं पाऊस आहे बघा.
100 मीटरवर पाऊस असतो.
हे बघा, दिसतो काय बघा आम्हाला पाऊस किती लागला इथे. आणि सिग्नलच्या पुढे कोरडं आहे सगळं अक्षरशः. आता बघा सिग्नल संपले. बघा पडतोय की हो.
तयार लागला.
आत्ता यायला लागले. <laughs> इतकं कोरडं होतं पुढे. आता बघा बारीक बारीक यायला लागला इकडे, वाढला आता. चला तर मग आता घरी जायचंय. अजून जेवण व्हायचे आमचे. आता घरी जाऊन जेवण करूया. वाढला बघा चांगलाच पाऊस वाढलाय आता. बघा चांगलाच पाऊस वाढलाय आता. असंच चालू आहे असं बुरू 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 वाढतो, कमी जास्त. काही ठिकाणी पाऊस आहे तर काही ठिकाणी नाही आहे. मित्रमैत्रिणींनो, अर्धा तासापूर्वी आम्ही घरी आलो गजाननाचं दर्शन घेऊन. आणि दर्शन घेऊन आलो, दर्शन छान झालं. पण आजकाल कसं आहे माहिती आहे का, कुठेही असू दे, गजानन महाराजांचं मंदिर असू दे, तर कुठल्याही मंदिरामध्ये ना आतमध्ये व्हिडिओ किंवा फोटो काढायची परवानगी नसते. त्याच्यामुळे आम्हाला पण तिथे व्हिडिओ काढता नाही आला. दर्शन खूप छान झालं खरं, नाही तर तुम्हाला दाखवलं असतं व्हिडिओमध्ये की गजानन महाराजांचं दर्शन तुम्हाला पण घडवून आणलं असतं, पण ते काही शक्य झालेलं नाही आहे. तर आता भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.